झाला का स्वयंपाक ताई तुझा? नाही ना दा, हे खिचडीच बनवून चालू आहे आज. हा, खिचडी बनवणं चालू आहे. मी म्हटलं चला आज लाईव्हवर मस्त खिचडी दाखवू. लाईक केला आहे ताई, धन्यवाद धन्यवाद दादा धन्यवाद. कशा आहात तुम्ही? लय दिवसाबाद आले मला लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का दादा? जेवण वगैरे झालं का म्हटलं? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जेवणामध्ये काय आज ना, मी आज खिचडीच बनवू राहिली आज. हां, ते मी लाईव्हवर टाकतो आता, है ना. नाही अजून. अच्छा, तुम्ही येऊन नाही राहिले दादा लाईव्हमध्ये. हां, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आप सभी का स्वागत आहे विदर्भाच्या लाईव्हमध्ये. तर चला आता आपण मस्त लसूण गिसून मस्त कुटून घेतला, ठस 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 ठस. आता मस्त कापू कांदा. हा, कांदा कापू आहे ना. दाजी कुठे गेले आहेत आज? ड्युटीवर गेले ना, म्हणून हा बेत चालला. <laughs> ड्युटीवर गेले सकाळपासून, म्हणून हा बेत चालला, नाहीतर मग हे खिचडीवर काम जमते का? लाईट गेली का? खिचडीवर काम जमत नाही. बाजरी करण्याचे काम चालू आहे म्हणजे बाजरी का भाकरी? अच्छा, शेतामध्ये काम चालू आहे. अच्छा, असं. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट या लवकर.
मग बाजरी निघाला का ते बाजरं? मग बाजरं निघाला का म्हणलं? कधी येते काय सांगावं दादा, काय झालं मला चॅनलच काय झालं काय सांगावं देवजानी. <laughs> नाही, तुम्ही कसं बेल आयकन दाबा जा ना. हां, बेल आयकन दाबल्यानंतर ते नोटिफिकेशन येते. हर एक वेळेस व्हिडिओ पाहिल्यानंतर बेल आयकन दाबा लागते तरच ते नोटिफिकेशन येते, असं आहे ते. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लेकर आले वाटते, लेकर आले, लेकर आले. अजून 2 दिवस लागते ना. संदीप दादा मोस्ट welcome. काय चाललं? चल रहा है दीदी. लयच कांदा तिखट आहे बाबा. कहाँ से हो भैया? मैं हूँ महाराष्ट्र से. आप नए हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा. संदीप भाई, संदीप दादा, तुम्ही तर मला महाराष्ट्राचे दिसू राहिले बा. आपल्या महाराजांचा फोटो आहे म्हणून म्हटलं, कारण महाराजांचा फोटो आपल्या महाराष्ट्राच्या लोकांच्या याच्यावरच असते, दुसऱ्या कोणाच्या नसते. <laughs> हा, अरे देवा रे. हो दादा, कांदा तिखट आहे. हा, कांदाच तिखट आहे, पण माझे डोळे बी नाजूक आहेत वाटते, असं वाटते मला. कारण हे आता म्हणजे काही जणांले कांदा, माझ्याच घरात तोच कांदा जर कापला ना तर साहेबाच्या डोळ्यात पाणी येत नाही, मला येते.
संदीप दादा, नाही नाही दादा, मी विसरली नाही. मी तुमची मजा घेऊ राहिली ना. <laughs> मी मजा घेऊ राहिली. मी म्हटलं दादा आता काय काय म्हणू म्हटलं दादाले. हा दादा हिंदीमध्ये बोलू राहिले. अरे देवा रे, बापरे. म्हणून म्हटलं काय आता काय बोलू. नाही दादा, विसरले नाही बाबा, तुम्हीच तर विसरले. तुम्हीच तर बहिणीचे व्हिडिओ पाहत ना, काही नाही. मी तर नाही विसरली बाबा. बाकी सांगा कांबळे दादा, कशा आहेत लेकरं बाकरं? आमच्या भाभी भाभीजान कशा आहेत? संदीप दादा, तुम्ही सांगा, तुम्ही कशा आहात? का आपल्या महाराष्ट्रात पाणी चालूच आहे का रे बुवा? <laughs> नाही, ते दाखवा लागते ना तुम्हाला आता, <laughs> म्हणून ते सगळी हे करा लागते ना. काही नाही, आता नाही, आता नाही. म्हणून तुम्ही जास्त कांदे कापत नाही, साहेबालाच मागत असतो मी कापून. मला डोळे लय नाजूक आहेत, मला <laughs> नाजूक आहेत. सिद्धेश दादा नमस्कार. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. पेढ्याचा व्हिडिओ पाहिला कांबळे दादा? पेढे वहिनीले बनवा लावायचा पेढे दिवाळीले तसे. पेढ्याची रेसिपी पाहिली का सिद्धेश दादा? संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला बी दादा, तुम्हाला पण. आज ते बी आहे ना, करवा चौथ बी आहे ना, का आहे तर हा ते बी आहे. लाईक केलं ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. बाहेर नको जाऊ रे आता. धन्यवाद दादा, धन्यवाद. हा. आज हे बनवलं होतं, शॉर्ट्स व्हिडिओ आहे आपला. हे बनवलं होतं आज टिक्की, आलूची टिक्की. खा सगळेजण, एक नंबर झाली होती बरं. <laughs> सगळेजण खा. आता काय मोबाईलमधून काही देता येत नाही बा, नाही तर दिलं असतं. काय बाकी सगळे बरे आहेत ना? हो दादा, मस्त बरे आहेत. एक नंबर लागली होती माहिती आहे, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकलेली आहे आज. हम्म, हम्म, हम्म. सगळे बरे आहेत तुमच्या आशीर्वादानं बुवा सगळ्याच्या, आहे की नाही? तर चला आता आपण रेसिपी बनवूया. तुम्हाला दिसते का नाही मी काय बनवतो? काही नाही दिसते का नाही? पहिले तूप गरम करतो मी जरासं.
असं इकडेच घ्या लागेल ताकी तुम्हाला बी दिसेल मग, है ना. हो ताई, सांगतो. अच्छा. आता इथं दाखवा लागेल ना स्टँड हे करून. दिसून राहिलं का नाही? नाही नाही, थांबा थांबा थांबा, थोडं थोडं करावं लागेल हे इकडे. इथं नाही नाही, आता नाही जमणार. हेच इकडे घ्यायला लागेल. पण मला याच्यात दाखवा लागते ना. हा, याच्यात असं दाखवा लागेल ना मला. रेसिपी मैं बना रही हूँ तो मेरे को ऐसा दिखाना पड़ेगा ना भाई. सारी जिंदगी मेरे पास हो. दिसते का नाही रे मग? दिसते, दिस रहा है, दिख रहा है, दिख रहा है, दिसते दिसते दिसते. कहते हैं लोग मैं बड़ी. हो ताई, सांगते. ताई, मला तुमच्या संग पर्सनल बोलायचं आहे. तुझा नंबर देऊ काय? माझा नंबर देऊ का? पर्सनल काय बोलता दादा, सांगा बरं. पर्सनल काय बोलता? नितेश दादानं नंबर दिला होता साहेबाजवळ. हां, मग साहेबा याच्यावर फोन येते. मी मला नंबर बी नाही दिला नितेश दादाले. मी कोणालाच दादा माझे नंबर देत नाही, माहीत आहे का? हां, काय साहेबाले आवडत नाही आमच्या. नाही, तुम्ही नंबर पाठवा, नंबर पाठवा. साहेब आले म्हणजे मग मी कॉल करीन. हां, दिसते का नाही याच्यात? अरे देवा, असं करावं लागते का?
ताई, तुम्ही मला भाऊबीजेला गिफ्ट काय पाठवशील? आता काय नारळ शेला पाठवत असतात बा. <laughs> हरदास दादा, मोस्ट welcome. कशा आहात? विदर्भ कन्या दादा, एक नंबर आहो मी, तुम्ही सांगा. अरे काय झालं, दिसून नाही राहिलं याले का? दिसून काऊन नाही राहिलं लाईव्हमध्ये आपल्या? फोन आलता ना फ्लिपकार्टवाल्याचा. हा, फ्लिपकार्टवाल्याचा कॉल आलता. अरे यार, हा आता चला, आता बनवतो मी खिचडी. मी मजेत आहो दादा, तुम्ही सांगा, तुम्ही कशा? आता टाकायचं आपल्याला मस्त तूप. मी मजेत होत दादा. तुमच्या लाईव्हला आलं की असं वाटते अकोल्यातच आलो. अच्छा, तुम्ही कुठे या? <laughs> तुम्ही कुठे या सध्या? तुम्ही कुठे या? आता टाकायचं आहे आपल्याला मस्त हे काय म्हणतात त्याले, सरसो. हा सरसो हे अरे यार काय म्हणतात त्याले, मोरी मोरी मोरी. आता ते एमपीत रवरवते त्याचीच आदत पडली ना, सरसो सरसो हिंदी बोलायची असं आहे ते. आता आता टाकले जिरं, सरसो जिरं टाकलं, टाकून घ्यायचं मस्त. त्यानंतर टाकायचा मस्त कांदा. कांदा देऊ थोडासा परतू द्यायचा, थोडासा आहे की बरं.
दाजीला सांग माझा नंबर देतो. अच्छा अच्छा. आता याच्यात स्क्रीनशॉट निघत नाही. दाजी जायला ड्युटीवर, दाजी जायला ड्युटीवर. ते असं मस्त फिरून या लागते बरं. अरे यार, अंधारच आहे ते सगळं. श्रीनगर, अच्छा, ड्युटीवर राहतात आहे ना बाप्पा. तिकडे तर लय भयंकर थंडी असेल श्रीनगरले. मी होती दादा तिकडे, कटराले होती मी, उधमपूरले होती, उधमपूरले. आता तर लय भयंकर थंडी असेल तिकडे. आता आपण टाकू मस्त मिरची, हिरवे हिरवेगार. आपल्या महाराष्ट्रातले लोक आहेत ना, आपल्या विदर्भातले जास्त मस्त तिखट खातात बरं. हरदास दादा, आपली आहे ना रेसिपी येलाय बरं, एकदम पेढेवाली, पेढे बनवले ते पाहायचा तेवढे आहे की नाही. काय खटखट वाजते हो मग. हो, पाहिली मी. अच्छा, कमेंट टाका जा मग. दिसत आहे ताई, तुझी रेसिपी बनवतेस ते दिसत आहे. अच्छा, ठीक आहे, तेच म्हटलं रेसिपी दिसते का नाही. घरचीले पण दाखवले का? अच्छा, वहिनी का सोबत आहेत का काय मग? अच्छा, वहिनी सोबत आहेत का श्रीनगरले? आता टाकायचं मस्त लसण अद्रकची पेस्ट. साहेब आज काही घरी नाही मग आता, त्याच्यामुळे मग आता लेकरं म्हणतात मम्मा जाऊ दे आज काही हे. अरे यार, मी कढीपत्ता टाकलाच नाही रे देवा, कढीपत्ता टाकलाच नाही, आता टाका लागते. नाही असता काय सोडलं घरी नाही, आत्ताच सोडलं. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय संविधान. घुगे काका, लय दिवसाबाद दादा काका दर्शन झालं आपल्या लाईव्हवर तुमचं. कशात काका तुम्ही?
मी आज खिचडी बनवून राहिली. आज काही साहेब नाहीत घरी, तर मग बनवा खिचडी मस्त, तुपाचा तडका मारून मस्त. लेकरायचं नुकसान होतं शाळेचं. हो हो, ते तर आहे. पण आता आम्ही तर संग सोबतच आहो बा, जसं नेणं आहे तसं जायचं, काही टेन्शन नाही. म्हणजे सोबत म्हणजे आता काही वर्ष झाले मी सोबत आहो, नाही तर मग काय 7-8 वर्ष तर बस बाहेरच राहायला लागलं मला, घरीच राहायला लागलं. हा.
2 मिनिटं बंद करा.
काय म्हणायचं?
अंकल म्हणत आहे, जय भीम अकोला वालो. जय भीम.
जय भीम हो अगला मग. <laughs> आता टाकली थोडीशी हळद. मग लकी आला आता तिकडून, लकी आला, थोडासा मसाला बी टाकतो मी आहे ना. लकी आला तिकडून, मग दोन फौजी अंकल दिसले त्याले, तर म्हणतात जय भीम हो अकोल्यावाले. काय काय रे लकी?
जय भीम अकोला वालो.
हा, जय भीम हो अकोलावालो, जय भीम. मला माझे व्हिडिओ पाहतात ना इंस्टाग्रामचे, <laughs> इंस्टाग्रामचे व्हिडिओ पाहतात बुवा. मी यायच्या आधीच लोक सगळे मला पाहायतात माहीत आहे का. आणि मग मी इकडे आली, मग म्हणतात ताई आम्ही तुमचे व्हिडिओ भोपालपासून पाहू राहिलो, लय फॅन झाले बाप्पा. पहिले पहिले ती आली होती ना, कोणीच मला एवढं हे नव्हतं, कारण मला माहीतच नव्हतं की आपले म्हणजे फॅन्स आहेत म्हणून होती. आणि मग माहीत झालं, अरे बापरे. आता टाकू पाणी. मग एका एका याच्यातनी मेला होता आमच्या CRPचा. ताई टोमॅटो, हो हो टोमॅटो राहिलं ना, ते राहिलं, टोमॅटो राहिलं, हे गाजर बी राहिलं, हे वरून टाकतो ना, हे वरून शिजून जाते ते. तर ते वडकतात ना मला एक एकच म्हणे, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो बा, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, म्हणून ते म्हणू राहिले वाटते आता. मी पण 15 वर्ष ठेवलं सोबत. हो का, मस्त आहे ना दादा. मग आता म्हणलं काय सेट करावं एका जागी. हो अच्छा, मग कुठच्या दादा तुम्ही?
मामा आहे काय?
हो एक नंबर झाला, चांगला झाला. ऐ. मग कुठचे आहे दादा तुम्ही? अकोला ना, अकोला, आपला अकोला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आता खूप फेमस झालाय तुम्ही इकडे अकोल्यात. <laughs> नाही ना दादा, मी का तुम्ही इंस्टाग्रामवर असता का आपल्या? इंस्टाग्रामवर असता का? इंस्टाग्रामच्या मुळे, हां इंस्टाग्राममुळे, हां इंस्टाग्राममुळे, इंस्टाग्रामची ID सगळे आपले जिकडे तिकडे लोक पाहतात ना, त्याच्यामुळे. आता टाकायचं आहे टोमॅटो, गाजर घेऊ टाकून मस्त आपण.
लकी, हे घीचं नेर बाळा, फ्रीजमध्ये ठेव. <coughs> आम्हाला नाही चालत इन्स्टा. आम्हाला नाही चालत? अच्छा, हां, काहून बरं इन्स्टा नाही करा तुमचं? हां, ब्रँड हे बंद आहे. नाही नाही, तुम्ही काय करायचं, असे कित्येक भाऊ आहेत ना की आपले फौजी भाऊ समजा की बुवा ते <coughs> इंस्टाग्राम खोलतात आणि मग नंतर लकी धनिया जोरे इंस्टाग्राम खोलतात पण पोस्ट काही टाकत नाहीत, है ना. आमचं तसं आहे बाप्पा. आमच्या साहेबाचे व्हिडिओ तर मला आयडीमधले व्हायरल झाले होते, मिलियनपर्यंत गेलते, पण ते काय मग आता लय ड्युटी हे आहे ना. आता काय करायचं, हे पाहिजे इथं चावल घेते मी, चावल आणि हे काय मसरीची डाळ, आपल्या विदर्भात मैसूरची डाळ म्हणतात बरं, <laughs> आणि तुरीची डाळ, हे पूर्ण मस्त स्वच्छ चांगली धुवून घेतो खसखस आणि मग देतो याच्यात टाकून, नाही की बारका जवळ जय भीम जय संविधान. बारका नव्हता त्याचा, तो मोठा होता. काय रे धनिया त्याच्यातच आहे ना फ्रीजमध्ये, फ्रीजमध्ये हे बघ. एका पॉलिथिनमध्ये आहे, पॉलिथिनमध्ये. इंस्टाग्रामवर आपले दादा 92K follower आहेत. लवकरात लवकर आपले 1 लाख फॉलोअर होऊन जातील इंस्टाग्रामवरती. तर तुमच्या आशीर्वादानं लवकरात लवकर होऊन जातील. कांबळे दादा गेले गेले का? कांबळे दादा गेले का? कांबळे दादा, मला गुगल ॲड्स पिन बी आला. तुम्ही नाही पाहिला वाटते व्हिडिओ, पण मला गुगल ॲड्स पिन बी आलेला आहे. असा काहून आणला रे बा कुपोषित धनिया? तर आता देऊ आपण हे. कसं टाकू यार, असंच देतो टाकून. आता हे चावल टाकून द्यायचे त्याच्यात पूर्ण मिक्स करून. अरे घे घे, कर ना चालू, ते गरम गरम खाय हॅपी.
ओके.
हा, जा लवकर.
नितेश दादा, जय भीम. ताईसाहेब, नमो बुद्धाय. जय भीम दादा, जय भीम. कसे आहेत ताईसाहेब? दादा, मी मजेत आहो. गजानन दादा, मोस्ट welcome. तुमचं बी स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का दादा? जेवण झालं का सगळ्याचं? आणखीन पाणी टाकू है ना, जास्त हे पतली असली की चांगली वाटते ना खिचडी. खिचडी बनवून राहिली बा दादा मी खिचडी. आपल्या इकडच्या भैया भेटतात का तिकडे? भाज्या, भाज्या, अच्छा. शेपूची भाजी, आंबट चुका भेटते ना, भेटते. शेपूची भाजी भेटते. त्या एमपीत तर जिंदगीत शेपूची भाजी नाही भेटली बा. एमपीत तर काही कधीच नाही भेटली शेपूची भाजी. नितेश दादा, जेवण झालं का? लाईक किया जी. धन्यवाद, धन्यवाद गजानन दादा, गजानन भाई, धन्यवाद. सांगा. थोडंसं नमक टाकतो बा आणखीन त्याच्यात, आहे की नाही? थोडंसं नमक आणखीन ॲड करतो मी, कारण की चावल जास्त नमक खाते ना, त्याच्यामुळे. नितेश दादा, आवाज येऊ राहिला का नाही मला? कांबळे दादा गेले वाटते. अरे यार, मी घेतला नाही स्क्रीनशॉट, घेतला बी नाही मी स्क्रीनशॉट, घेताच नाही येत ना आता याच्यात. एक मिनिट. की लाईव्ह पाय बरं बाळा माझं चालू आहे की नाही? चालूच नाही वाटते. काय आणता रे तुम्ही हे चॉयमिंग फॉयमिंग? हे बा, हे बा, लेकरांना काय आणलं हे बाहेरून. एवढं चांगलं घरी जेवण बनवून ना मला शेवड्या आणि पिवड्या.